गप का?
हॅलो गाईज, गुड आफ्टरनून. आता वाजलेत ना 12? नाही, अजून 12 नाही, मॉर्निंग आहे. तर आम्ही आलेलो आहे आज पण इथे चर मारायला. मला माती काढायची आहे, तर मी आता माती काढते. म्हणजे ह्यांना असा पाईप टाकायचा आहे, त्याच्यासाठी ही चर मारायची आहे. तर ह्याने खोदून दिलं ब्रेकरने, मी आता माती काढते. तर सकाळी आलो, 9:30 वाजता आलो, उशिरा काम चालू केलं, झालं आहे, होईल दुपारपर्यंत. खोदून दिलं त्याने. ते बघा तिकडे ब्रेकर आहे त्यांचं, ते ब्रेकर लावले तिकडे, जनरेटर जॉईन केलं त्याला, कारण लाईट नाही, जनरेटरवर काम चालू आहे, कारण लाईट मध्ये मध्ये जाते, त्याच्यामुळं. वाटी आहे नारळाची कवटी, त्याच्याने काढते मी. तर असं काढायचं आहे आणि हाताने पण काढते मध्ये मध्ये, ह्याच्यानेच काढायला लागते. तर आमची गाडी तिथं उभी केली आहे. वैभव गेले तिकडे पप्पाच्या तिकडे, तिकडे गेले. तर मी हळूहळू काढते माती. वरती पाहू शकता ऊन बघा किती आहे, तरी काढावं लागते. टोपी घेते आता. हे बघा आमची वैभा पाण्याची बॉटल घेऊन फिरते. तर ऊन खूप लागायला लागलं आणि इथे एक घर आहे ना, तिथे तिला बसायला सांगते, पण ती बसत नाही पोरगी. तर टोपी घालून काम करते, कारण खूपच ऊन लागायला लागले.
अडलं सुधार.
पिशवी ठेव, पिशवी ठेव दोन्ही हाताने. गेले तिथं बसायला सांगते पेटीवर तिला. हे बघा ते ब्रेकर उभं करून ठेवलं यांनी. ते एवढं खणून दिलं आहे त्याने, अजून एवढं काढायचं, एवढं काढलं आहे, हळूहळू काढते, कारण इथं पाण्याचा पाईप आहे ना, बघा त्यांनी पाईप आणून ठेवला आहे. तर ते पाईप टाकायचे तिथे. तर एवढा खोलवर होता ते पाईप, म्हणजे लागला आम्हाला. मग तिथून आता इथे असं पाईप टाकणार आहेत ते तिथपर्यंत. आणि त्या बाजूला आपण त्या दिवशी आलेलो काम करायला, तर घराचं तिथं बस, सावलीत बस. तिला बसायला सांगते पण पोरगी एका जागी बसत नाही. हा बस बस, सावलीत बस.
ऊन बघा किती आहे, मला मरणाचं ऊन आहे. आणि इकडे वातावरण बघा किती खूप छान घरं आहेत, अशी लोकांनी घरं बांधलेत आणि मध्येच रस्ता आहे आणि आजूबाजूला झाडं आहेत आणि घरं आहेत. ह्याच प्रकारे घरं बघायला भेटतील बघा. आता आवरती पटापटा ही माती काढते, पटापटा खेळत बसते, नंतर ती ऐकत नाही. दर वैभव.
गप का? बघ इकडं. काढ, काय नाही, कुणाला घाबरू नको, युट्यूब चॅनल आहे.
हा.
तर हे बघा मिस्टर अवतार बघा मिस्टरांचा कसा झाला. <laughs> आमचं झालं आता. ते काढताय ना हो माती, हे पूर्ण काढून झालं. तर तुम्हाला दाखव. हे 1.5 फुटाचा खड्डा काढलेला आहे पायपासाठी. हे बघा तिथवर इतका लांब, म्हणजे हा रस्ता आहे डांबरी रस्ता, असा आहे रस्ता. आणि इथून मधून पाईपलाईन घेणार आहेत ते. तर इथून इतकं काढून झालं. हे बघा, तर वैभव बसले खायला. वैभवला दूध आणलेलं, दूध आणि बिस्किट आणलेलं, खाते आता.
ह्याच्यात
हां देते. वैभव आहे का? वैभव खाते बिस्किट, सगळं तोंडाला लावून घेतलंय. काऊ मामा आला. तिकडे बघ किती छान वाटतं अगदी, फुलं किती भारी वाटतात.
कावळा आला म्हणून
<laughs> ती खायला बसले ना तर तो कावळा आलाय वैभवकडून बिस्किट मागायला. सगळं पी, खा अजून खा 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 खा. ऊन बघा किती कडाक्याचं ऊन पडलं, कडाक्याचं ऊन पडलंय खूप.
त्याच्या इकडे जातो.
ते जातो थोड्या वेळात. इकडून जायचा आमचा इकडचा रस्ता आहे जायचा. तर आता होईलच थोड्या वेळाने, फक्त माती काढायची आहे, फक्त काय ते ब्रेकर वगैरे हे नाही येत दीदी, दीदी नाही येत.
ए ए वैभव,
तिकडे आतमध्ये जाऊन खूप मस्ती करत होती, तर ते आले आता. तर वरती जाते आणि जिन्यावर जाते वरती, गच्ची आहे तर भीती वाटते. वैभव या. तर गेट लावून घेतला कारण खूप मस्ती करते, ऐकत नाही म्हणून. हा गाई गाई ये, ये. ते पिऊन टाक सगळं, दूध पिऊन टाक. या हा या डाई. ये या या चल या बाय बा. तर अवतार बघ कसा झालाय. काय काढते काढते, जरा बसले काढा तोवर.
एवढं काढ तेवढं.
ते लगेच येतील का? हा
काय
लगेच येतील का ते?
हुरवायचं, हुरवूनच जायचं नाही.
बघा आधी बघतील ना ते किती झालंय. हा
होय हो.
तर जेवण वगैरे काय आणलं नाही, कारण लगेच होणार होतं दुपारपर्यंत काम, म्हणून काय जेवण वगैरे आणलं नाही. आता घरी जाऊन जेवण वगैरे करू, हातपाय वगैरे धुवून. जेवण बनवलंय, भाजी बनवली आणि चपाती बनवली, फक्त भात बनवायचं. हां नाही घरी जाणार आहे. हे थोडंच होतं म्हणून डब्बा वगैरे काय आणला नाही. आता लगेच हां झाला. ती ना मस्ती लय करते म्हणून गेट लावून घेतलं. ती वरती जाते, ऐकत नाही माझं, पण भीती वाटते पडायची. घरी पण अशीच लक्ष द्यावं लागतं नुसतं मागे मागे. हो भाड्याने राहतोय. हे बघा आता शेवटचं राहिलंय आणि हे काढायला लागलेत आता. खूप दम, बसूनच करायचं होतं काम, पण खूप हात खूप जातात, खूप हात खूप दुखतात ना हो. होय ते एवढंच राहिलंय, तिथे थोडंसं आहे ते मी काढून टाकते. ते एवढंसं आहे ते काढता येते. ढोपरभर आहे ना खड्डा हा?
1.5 फूट.
1.5 फूट आहे, 1.5 फूट. हे असले पाईप टाकायचे पाणी.